सो मित्रांनो, बीचवरती आलोय. फुल 4-5च बाईक आणलेत आपण, because आपल्या 30 बाईक आहेत, पण सगळ्याच नाही आणल्यात बीचवरती. ज्या पॉसिबल झाल्यात त्याच आणल्यात. आपण आपली घेऊन आलोय बीचवरती. एकदम रावसवाला फील येतोय, बघू शकता, एकदम खतरनाक वाला हा बीच आहे इथे.
मित्रांनो, बीचवरून आल्याच्यानंतर आपण मस्तपैकी नाश्ता करून आता टेंटच्या इथे आलोय, तर खाऊन पिऊन झोपूया.
ओके. <laughs> तर मित्रांनो, आपण आता निघतो इथून बीचवरून. Day second, direct Mumbai. Lineup तर रेडी झालं आहे. सो इथून डायरेक्ट मुंबई. आम्ही काहीतरी आता लगभग 10 वाजता आम्ही इथून सर्व निघतो आहे. कालचा स्टे होता, आज डायरेक्ट मुंबई. काही लोक पुण्याचे आहेत, पब्लिक, ते अर्धे पुण्याला जाणार, आम्ही तिथून मुंबईला जाणार बाकीचे. सो मजा येईल राईड करायला. चला कंटिन्यू राईड करूया बॅक टू मुंबई. थोडं आपला ग्रुप रायडरला लीडरला भेटून येऊया.
त्याला सॅटर्डे वर्किंग आहे यार.
ठीक है, ठीक है. वन डे राईडचं ब्रेकफास्ट.
बघू, वन डे राईडसाठी बघू.
चलो, आराम से, आराम से.
यस,
वन डे राईड झाले तर चालेल. गिरा गिरा.
सो मिलते हैं. सचिन सर को एक बार हाय बाय करते हैं, उसके बाद निकलते हैं. सचिन सर चलो, यस, डायरेक्ट आता मुंबईला, तिथून मे बी पुढे आपण जाऊ, मे बी मध्ये एक स्टॉप घेऊ.
आराम से, आराम से.
हो, सर्व तर रेडी झालेत आपले रायडर. तुम्हाला मी आता दाखवलं आपली गाडी. आपला एक वेगळा सीन होता काल रात्रीचा, त्यामुळे आपण ही रूम घेतली होती. टेंटमध्ये आपण झोपलेलो नाही, आपण दुसरीकडे झोपलो होतो. हा आपला एक प्लस पॉईंट आहे की आपण टेंटमध्ये झोपलो नाही, आपण रूममध्ये झोपलो होतो. सो ही रूम आहे आणि या रूममध्ये मधून आपण आता बीचवरून चेकआउट करतोय. आता लाईनअप लावू एकदा आणि तिथून पुढे. तर बघू शकता एकदम लाईनअप लागलाय खतरनाक वाला. हेल्मेट आपलं क्लोज करू. गोप्रो सेट आहे की नाही एवढी मलाही आयडिया नाही आहे, पण जे आहे ते दाखवतोय, <clears throat> माहीत नाही मला.
मे बी राणेसाहेब आले आपल्या पुढे, बघू शकता हा पूर्ण लाईनअप आहे. नाही निघणार काय. मजा आली आहे खूप, खूप पब्लिक होती, डान्स केलं, खूप एन्जॉय केलं, फुटबॉल खेळलो. काही म्हणजे काल जे केलं ते खूप ब्रिलियंट होतं, खूप मोठा ग्रुप असल्यामुळे खूप मजा आली. आता बघूया नेक्स्ट राईड कधी आहे, लवकरच असेल नेक्स्ट राईडसुद्धा आपण प्लॅन करू. सो तुम्ही नक्की आपल्यासोबत राहा. बहुतेक अलिबाग हा रेवदंडाच्या पूर्ण खाली उतरतोय आता. <clears throat> बहुतेक आलो आहे आम्ही खालती. पनवेलला आम्ही लास्ट राईड एंड करणार, त्याच्यानंतर जो तो आपापल्या घरी. पण गाईज तुम्हाला सांगू, एवढी मजा आली, खूप मजा आली यार. म्हणजे तुम्हाला सांगतो, RTO सोबत तुम्ही जॉईन करा, काही असेल तर तुम्ही डायरेक्ट मला इन्स्टाला DM करा, मी तुम्हाला बीप करेन. काय इश्यू असतील किंवा काही कसं जॉईन करायचं वगैरे काय जर तुम्हाला सापडत नसेल तर मला इन्स्टाला DM करा, तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन मी देईन.
तर मित्रांनो, ही राईड इथेच एंड करू. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब.